नमस्कार, आज आहे दिवाळी, दीपावली. तर दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि रात्रीचे 10 वाजलेले आहे आणि ही बघा आमची लक्ष्मी मातेची पूजा. यातलं बरंच सामान काढलेलं आहे. इथे फटाके होते ठेवलेले, नैवेद्य होता ठेवलेला, नैवेद्यातलं पण बरंच सामान गिरिजाने घेतलेले आहे. फटाके मुलांनी वाजवायला घेतलेले आहे. आणि इथे आहे शिरई. शिरई म्हणजे झाडू, तिचं विशेष महत्त्व आहे. तर रात्री 12 वाजता आपल्याला ह्या शिरईची परत एकदा पूजा करायची आहे. आणि लक्ष्मी माता आपल्या घरात उंबऱ्याजवळ बसलेली असते, ती सर्व बघत असते. तर आपण घर स्वच्छ करायचं आहे आजच्या दिवशी, तरी कुठेच घाण नाही ठेवायची. आणि 12 वाजता उंबऱ्यामध्ये जी लक्ष्मी माता बसलेली असते या ठिकाणी, तिला इथून आपल्याला झाडत झाडत नेऊन आपल्या पूजेपर्यंत झाडत न्यायचं आहे. म्हणजे लक्ष्मी मातेला आपल्या घरात न्यायचं आहे. हे मात्र आवर्जून करा. याच्यामुळे वर्षभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी, आनंद, सुख, समाधान, शांती नक्कीच राहील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. Bye bye.